स्वागत आहे आवड निवड किचनमध्ये. इथे लावलेली आहे मी कारल्याची वेल आणि या वेलीला खूप छान कारले येतात. अशाच फळभाज्या मी टेरेसवर आणि खाली गार्डनमध्ये सुद्धा लावत असते. कारले तोडून झाल्यानंतर काकडीच्या वेलीला मला एक काकडी दिसली, त्यामुळे काकडी ही तोडून घेतली जेवणासोबत खाण्यासाठी. घरच्या घरी लावलेल्या फळभाज्यांची रेसिपी करायला मला खूप आवडतं, त्यामुळे मी आज कारल्याची रेसिपी करणार आहे. कारले तोडून आणले, स्वच्छ धुवून घेतले आणि चिरून घेतले. त्यानंतर कारल्याच्या फोडीवर टाकलं एक चमचाभर मीठ आणि कारल्याच्या फोडी व्यवस्थित मिक्स करून घेतल्या. आता ह्या कारल्याच्या फोडी अशाच बाजूला ठेवायच्या आणि तोपर्यंत कारल्याच्या भाजीसाठी मसाला तयार करून घ्यायचा. मसाला तयार करण्यासाठी मी गॅसवर ठेवला लोखंडी तवा, त्यावरती टाकले मूठभर शेंगदाणे आणि हे शेंगदाणे भाजून घेत आहे. शेंगदाणे भाजून घेत आहे, पण ही भाजी काळ्या मसाल्यातली नाही बरं का, थोडीशी वेगळ्याच प्रकारची आहे. पूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला समजेल आणि ही भाजी अजिबात कडू होत नाही. शेंगदाणे भाजून झाले, त्यानंतर तव्यावर टाकले मी चमचाभर धणे, धणे भाजून घेतले. त्यानंतर टाकले चमचाभर जिरे, जिरेही छान भाजून घेतले. आता यामध्ये टाकायचे चमचाभर तीळ. तीळ मी सर्वात शेवटी टाकलेले आहेत, कारण की तीळ लवकर भाजतात आणि खूप तडतड उडतात. तीळ, शेंगदाणे, जिरे आणि धणे सर्व भाजून घेतल्यानंतर काढून घेतले आणि हे सर्व मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. तोपर्यंत इकडे कारल्याच्या फोडीला मीठ लावून ठेवलं होतं, तर त्यामुळे कारल्याच्या फोडीला थोडंसं सुटलं आहे पाणी. तर मीठ लावून ठेवल्यामुळे कारल्याच्या फोडीतलं थोडंसं कडूसर पाणी निघून जातं. त्यानंतर पाणी टाकून कारल्याच्या फोडी स्वच्छ धुवून घ्यायच्या. जर तुम्हाला अशा कारल्याच्या फोडीला मीठ लावून ठेवायचं नसेल तरीही तुम्ही बिना मीठ लावल्याची सुद्धा कारल्याची भाजी करू शकता. कधी कधी मी घाई गडबडीमध्ये अशी पण भाजी करते, तर माझ्याकडून काही कारल्याची भाजी कडू होत नाही. तर कारल्याची भाजी करण्यासाठी मी इथे गॅसवर कढई ठेवली, त्यामध्ये टाकलं थोडंसं तेल. कारल्याच्या भाजीला थोडंसं नेहमीपेक्षा जास्त प्रमाणात तेल टाकावं, छान भाजी होते. आणि तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये टाकायचं कढीपत्ता, त्यानंतर टाकायचा बारीक चिरलेला कांदा. कांदा छान परतून घ्यायचा. कांदा परतून झाल्यानंतर यामध्ये घालायचे मसाले. तर या भाजीमध्ये काही मी वेगळे मसाले वापरणार नाही. मसाले जरी तेच असले तरी भाजी करण्याची पद्धत वेगळी असते, त्यामुळे भाजीला वेगळी चव येते. तर मसाल्यामध्ये बघा मी इथे घेतलेले आहे दीड चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा मटण मसाला, एक चमचा कांदा लसूण मसाला, थोडीशी हळद आणि चमचाभर आलं लसूण पेस्ट. त्यानंतर घातली थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हे सर्व मसाले परतून घेतले. मसाले छान परतून झाले. आता यामध्ये घालायच्या कारल्याच्या फोडी. कारल्याच्या फोडीसुद्धा व्यवस्थित परतून घ्यायच्या आणि त्यानंतर यामध्ये घालायचं शेंगदाण्याचं कूट. जर तुम्हाला शेंगदाण्याचं कूट या भाजीमध्ये घालायचं नसेल तर कारल्याच्या फोडी अशाच या मसाल्यासोबत वाफेवर शिजवून घ्यायच्या. यासाठीच आपण या भाजीमध्ये थोडंसं जास्त तेल टाकलेलं आहे. जर आपल्याला शेंगदाण्याचं कूट जास्त टाकायचं नसेल तर पाणी टाकायचं नाही, यामध्ये बिना पाण्याचीच भाजी वाफेवर शिजवून घ्यायची. आणि ही कारल्याची भाजी शिजवताना त्यामध्ये टाकायचा थोडासा लिंबाचा रस, त्यामुळे भाजी कडू होत नाही. या भाजीला मला थोडासा दाटसर रस्सा करायचा आहे, त्यामुळे यामध्ये मी घातलं शेंगदाण्याचं कूट. आता हे नुसतं शेंगदाण्याचं कूट नाही, तर याबरोबर आपण धने, जिरे आणि तीळ हे सुद्धा भाजून घेतलेलं आहे आणि धने, जिरे, तीळ भाजून घेतल्यामुळे या भाजीला थोडीशी वेगळी चव येते. तर मग असे मी तुम्हाला म्हटलं की रोजच्याच भाजीचे मसाले आहेत, पण भाजी करण्याची पद्धत वेगळी असते, त्यामुळे भाजीला वेगळी चव येते. तर अशाच पद्धतीने वेगळ्या प्रकारची भाजी झालेली आहे ही. आता या भाजीला रस्सा करायचा आहे, त्यामुळे मी यामध्ये घातलं ग्लासभर पाणी.
आणि पाणी घातल्यानंतर कारल्याच्या फोडी आणि मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर कारल्याच्या भाजीमध्ये घालायचं चवीनुसार मीठ. मीठ घातल्यानंतर कारल्याची भाजी पाच ते सात मिनिट झाकण ठेवून शिजवून घ्यायची. आजच्या रेसिपीचे कारले खूप ताजे, फ्रेश आणि कवळे होते, त्यामुळे भाजी शिजायला जास्त वेळ लागला नाही. तर खूप लवकर भाजी शिजून झालेली आहे आणि बघू शकता तुम्ही भाजी किती छान झाली. भाजी पूर्ण शिजतच आलेली आहे, थोडीशी बाकी आहे. तर आता यामध्ये घालायचं आहे लिंबाचा रस. लिंबाचा रस घातल्यामुळे भाजी अजिबात कडू लागत नाही आणि जे आपण मसाले घातलेले आहेत त्या मसाल्याची चव अप्रतिम असते, त्यामुळे ही भाजी अशीही कडू लागत नाही, खूपच छान लागते. आणि त्यातले त्यात कारले ताजे फ्रेश आहेत आणि कवळे आहेत, त्यामुळे ही भाजी तर खूपच छान टेस्टी झालेली आहे. आणि जर तुम्हाला असं वाटलं की भाजी थोडीशी कडू झालेली आहे, एखाद्या वेळेस कारले जाडसर असतात तेव्हा होते कधी कधी कडू भाजी, तर काय करायचं, एक इंचभर गूळ कारल्याच्या भाजीमध्ये घालायचा. भाजी शिजत आल्यानंतर घातला तरी चालेल, पण घालायचा गूळ, त्यामुळे भाजी अजिबात कडू लागत नाही. गूळ घातला तरी लिंबाचा रस पण घालायचा, किंवा मग लिंबाचा रस नसेल तर एक इंचभर चिंचाचा तुकडा घालायचा, त्यामुळे सुद्धा भाजी खूप छान होते आणि अजिबात कडू होत नाही. आता ही कारल्याची भाजी तयार झालेली आहे. भाजी अशीही छान दिसते, पण यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घातली तर भाजी अजूनच छान दिसते आणि भाजीची चवसुद्धा वाढते. तशी कोथिंबीर आपण फोडणीमध्ये पण घातली होती तरीसुद्धा वरून टाकायची कोथिंबीर. त्यानंतर ही भाजी तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत खा, बाजरीच्या भाकरीसोबत खा किंवा पोळीसोबत खा, भातासोबत खा, कशासोबतही छानच लागते. तर मी इथे घेतलेली आहे पोळी, पोळीसोबत काकडी आणि एक लिंबाचे फोडसुद्धा घ्यायची यासोबत, अजून भाजीला छान चव येते. तर मग आजची ही ताज्या फ्रेश कारल्याची भाजी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल आणि तुम्हाला पाहायला मिळतील असेच छान छान रेसिपी. आजच्या रेसिपीतले कारले ऑर्गॅनिक आहेत आणि काकडीसुद्धा ऑर्गॅनिक आहे. तुम्हीही असंच हेल्दी खा आणि हेल्दी राहा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.